सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव येथून बोलेरो गाडी लंपास करत चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याची घटना घडली आहे. कजगाव तालुका भडगाव येथे सिटी पाटील कॉलनीतून रात्रीच्या सुमारास बोलेरो गाडी चोरट्यांनी लंपास केली आहे. परमेश्वर कृष्णा पाटील यांच्या मालकीची बोलेरो गाडी चोरी झाल्याची घटना घडली आहे. MH 41 V 2616 असा या बोलेरो गाडीचा क्रमांक आहे. हे वाहन घरासमोर उभे असताना रात्री 1 ते 2च्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी ही बोलेरो गाडी लांबवल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात भडगाव पोलीस स्टेशन येथे गाडी मालकाने तक्रार दिल्यामुळे अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे. तरी सदर गाडी कोणाला मिळून आल्यास त्यांनी भडगाव पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.